तर गेल्या काही महिन्यांपासूनचा काळ हा एअर India साठी चांगला नाहीये, कारण एअर India च्या मागे बिघाडांचं शुक्लकाष्ठ सुरू झालंय आणि हे शुक्लकाष्ठ काही थांबायचं नाव घेत नाहीये. गेल्या 2 दिवसांमध्ये 5 विमानांमध्ये एअर India च्या बिघाड झालेला आहे. अहमदाबाद, कोलकाता, लखनौ आणि हाँगकाँग यामध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत आणि एअर India च्या या फ्लाईट्समध्ये, या विमानांमध्ये बिघाड झालेला आहे आणि त्यामुळे फ्लाईट पुन्हा एकदा एअरपोर्टवर लँड करण्यात आलेली आहे आणि विमानातल्या बिघाडानं देश आणि परदेशातले प्रवासी अक्षरशः हैराण झालेले आहेत. हे चाललंय तरी काय असा सगळा प्रश्न, असे सगळे समस्या खरं तर प्रवाशांच्या मनात निर्माण झालेल्या आहेत, असे सगळे विचार प्रवाशांच्या मनात निर्माण झालेले आहेत. तर चार दृश्य आपण पाहतोय की 17 जूनला तांत्रिक बिघाडामुळे एअर India चं हे विमान अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरामध्ये कोसळलं होतं. अत्यंत भयावह आणि विमान दुर्घटनांच्या इतिहासामधला सगळ्यात मोठा अपघात हा नोंदवला गेलेला आहे. तर हे विमान रद्द करण्यात आलं, नंतर अहमदाबादला जाणारं आणि त्यानंतर उड्डाण क्रमांक AI 159 हे दुपारी 1 वाजता 1:10 अहमदाबादवरून लंडनला जाणार होतं. मात्र 12 जूनला विमान अपघात झाला आणि त्यानंतर अहमदाबादवरून लंडनला जाणारं हे पहिलंच विमान होतं. मिळालेल्या माहितीनुसार उड्डाणाच्या काही तास आधीच तांत्रिक बिघाड या विमानात आढळून आला, जेव्हा इन्स्पेक्शन केलं गेलं आणि त्यानंतर आपत्कालीन संदेश देण्यात आला. आपण पाहतोय दुसऱ्यामध्ये ज्यात सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईकडे हे विमान रवाना झालं होतं आणि रवाना झालेल्या एअर India च्या या फ्लाईटमध्ये टेक्निकल बिघाड झाला होता, तांत्रिक बिघाड झाला होता, एरर्स आले होते आणि त्यामुळे कोलकात्याच्या नेताजी सुभाषचंद्र बोस विमानतळावर हे विमान थांबवण्यात आलं. आपण पाहतोय 17 जून 2025 रोजी सुद्धा एअर India च्या अहमदाबाद लंडन फ्लाईटमध्ये मोठा तांत्रिक बिघाड झाला होता. तर ऐनवेळी फ्लाईट कॅन्सल करण्यात आली, रद्द करण्यात आली. प्रवाशांचे याच्यामुळे हाल झाले. तर गोव्याला जाणारं विमान हे दुबईतच थांबवण्यात आलं. एअर India एक्सप्रेस फ्लाईटच्या तांत्रिक बिघाडामुळे इथं एकच खळबळ माजली. तर अहमदाबाद दुर्घटनेनंतर सुद्धा धडा नाहीच आहे. एअर India चं हाँगकाँगहून दिल्लीला जाणारं हे विमान होतं. 16 जूनची ही घटना आपण पाहतोय. तर AI 315 हे विमान हवेत तांत्रिक बिघाड जाणवल्यानंतर हाँगकाँगला पुन्हा लँड करण्यात आलं, हाँगकाँग एअरपोर्टला.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत एअर India चे माजी अभियंते विनोद जैतापकर. सर, आपलं स्वागत Jai Maharashtra News चॅनलवर. सर, आपण पाहतोय की अहमदाबादची ही मोठी दुर्घटना झाली, विमान दुर्घटना इतिहासातला एवढा मोठा अपघात, याची खरं तर दृश्य कुणाच्याही डोळ्यांसमोरून जात नाहीये, मनातले ते विचार जात नाहीयेत आणि आता आपण एकंदरीत पाहिलं तर अडचणींचं शुक्लकाष्ठ जणू काही एअर India च्या मागेच लागलंय असं जाणवतंय. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
नाही, आता झालं असं की त्या ऍक्सिडेंटमुळे, दुर्घटनेमुळे सगळेच जण अलर्ट मोडवरती आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोणीही क्रू मेंबर आणि बाकीचे ग्राउंड क्रू मेंबर रिस्क घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्याच्यामुळे या घटना काही थोडाफार प्रमाणात जे आम्ही रेक्टिफाय करत होतो ते सुद्धा आता अलर्ट मोड मध्ये आल्यामुळे सगळे सरेंडर करतायत आणि विमानात काही प्रॉब्लेम असेल तर टर्न बॅक केलेलं चांगलंच केव्हाही, आणि त्याच्यामुळे ते परत येत आहेत असं मला वाटतंय.
नक्कीच. पण सर, आपण पाहतो की आपण सुद्धा एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये इतकं प्रदीर्घ अनुभव आहे आपला. मात्र मला एक सांगा, जेव्हा फ्लाईट टेक ऑफ घेते तेव्हा इतकं रीतसर इन्स्पेक्शन केलं जातं आणि या सगळ्या व्यवस्थित पाहणी केल्यानंतर, निरीक्षण केल्यानंतर आणि सुरक्षेच्या दृष्टीनं, तांत्रिक बाबींच्या दृष्टीनं सगळी खातरजमा केल्यानंतर खरं तर हे विमान टेक ऑफ घेतं. मात्र काय यामागे नक्की कारण असतं की हे सगळं झाल्यानंतर सुद्धा, सगळं सॉफ्टवेअर बेस्ड चेकिंग असून सुद्धा अशा प्रकारे बिघाड जाणवतात?
नाही, ह्या सगळे इन्स्पेक्शन आणि चेक केल्यानंतर सुद्धा this is a technical problems ना. हे प्रॉब्लेम्स मशीन्स आहेत, मशीन तर केव्हाही खराब होऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये सॉफ्टवेअरचे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे आता जे कंडिशन्स आहे ते सर्वच प्रॉब्लेम एकदम कसे काय आले त्याचं तर विश्लेषण करावं लागेल, हा वेगळी गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच.
पण
सर, यानंतर आपण एक पाहूयात की अहमदाबादची ही दुर्घटना झाली. खरं तर जेव्हा अशी एवढी मोठी दुर्घटना होते, साहजिकच आहे Air India ही ऑर्गनायझेशन किंवा एक संस्था म्हणून सुद्धा, एव्हिएशन इंडस्ट्रीतला एवढी मोठी विमानसेवा पुरवणारी कंपनी म्हणून सुद्धा आणि या एअर India मध्ये काम करणारे कर्मचारी, या सगळ्यांचंच खरं तर आपण पाहतोय धैर्य काहीसं खचलंय, मनोबल त्यांचं खच्चीकरण झालेलं आहे या अपघातानंतर आणि त्यामुळे पण कुठेतरी एक धांदलीचं वातावरण, कुठेतरी गुंतागुंतीचं वातावरण, गोंधळाचं वातावरण या सगळ्या क्रू मेंबर्समध्ये सुद्धा आहे. कारण आपण अभिनेत्री रवीना टंडन यांची सुद्धा आपण पोस्ट वाचली, त्यासुद्धा जेव्हा या फ्लाईटमध्ये चढल्या होत्या आणि त्यांचा फ्लाईटचं टेक ऑफ होणार होतं तेव्हा त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यांची अतिशय भावूक करणारी पोस्ट होती की सगळे कर्मचारी जे आहेत एअर India चे अतिशय हताश झालेले आहेत, मात्र पुन्हा उडायचं आहे आणि त्यांची ही पोस्ट काहीतरी वेगळंच सांगत होती. खरं तर ही पोस्ट हे दर्शवणारी होती की या अपघातानंतर केवढा मोठा आघात झालाय एक कर्मचारी म्हणून एअर India च्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नाही, पूर्वी आम्ही एअर India चे भाग होतो, त्यामुळे आम्ही इमोशनली याबरोबर जोडले गेलेलो आहोत. पण एक गोष्ट लोकांच्या लक्षात येत नाहीये की ही आताची जी एअरलाईन आहे ही एअर India फक्त ब्रँड नेम आहे आणि it is a Tata airline. आणि मेंटेनन्स जे आहे ते एअर India इंजिनिअरिंग पूर्वी करत होते, आता नाही करत आहेत. या गोष्टीचं कोणाला म्हणजे कोणी लक्षात घेत नाहीये की now they are not maintaining by the Air India engineering. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची मेंटेनन्सची तयारी केलेली आहे किंवा बाहेर तुर्कस्तान वगैरे साईडला मेंटेनन्ससाठी एअरक्राफ्ट पाठवतात. त्याच्यामुळे हे मेंटेनन्स जे आहे ते आता एअर India चं नाही आहे, फक्त ते ब्रँड नेम एअर India चं वापरतायत.
नक्कीच. नक्कीच. तुमचा हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे विनोद सर, कारण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आधी तुम्ही सुद्धा एअर India चे आधीच कर्मचारी होता, तुम्ही सुद्धा या कंपनीत काम केलेलं आहे आणि या सगळ्या चेकिंग्स आणि सगळ्या चेकिंग्स तुम्ही केलेल्या आहेत, सगळे इन्स्पेक्शन्स फ्लाईट टेक ऑफ करण्यापूर्वीची तुम्ही केलेली आहेत. मात्र या सगळ्यात मला एक सांगा, पूर्वी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे एअर India चे इंजिनियर्स, फ्लाईट इंजिनियर्स या सगळ्याचं इन्स्पेक्शन करायचे, हे सगळं सर्वेक्षण करायचे, सगळ्याची खातरजमा करून घ्यायचे. मात्र आता टाटानं जेव्हापासून टेक ओव्हर केलंय तेव्हापासून ही सगळी गडबड किंवा या सगळ्या घटना जरा जास्त प्रमाणात घडतात असं म्हणायचं आहे तुम्हाला किंवा असं वाटतंय तुम्हाला?
हो, असं आहे ऍक्च्युली दिसतंय असं, कारण की रेग्युलेटिंग अथॉरिटीचे भरपूर सारे कंप्लेंट्स आहेत किंवा त्यांच्या नोटीस आहेत या एक वर्षामध्ये टाटा एअरलाईनला दिलेले आहेत. पूर्वी जेव्हा एअर India इंजिनिअरिंग होतं त्यावेळेला आम्ही कोणत्याहीच गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नव्हतो आणि आता हे कॉम्प्रोमाइज व्हायला लागलेलं आहे कदाचित, असं वाटतंय मला.
नक्कीच. पण सर एक यात मुद्दा एक हा महत्त्वाचा असा आहे की जेव्हा किंवा ज्या कालावधीपासून मला वाटतं 2-4 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे, जेव्हापासून टाटानं एअर India टेक ओव्हर केलं, तर कर्मचारी आता कर्मचारी तर तेच असतील किंवा काही नवीन कर्मचारी सुद्धा एअर India च्या ताफ्यामध्ये?
नाही, बिलकुल बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हां.
टाटामध्ये आता एअर India इंजिनिअरिंगचे कर्मचारी नाही आहेत.
अच्छा.
टाटाचे स्वतःचे कर्मचारी आहेत आणि काही कर्मचारी त्यांनी बाहेरून मागवले आहेत जे नॉन एव्हिएशन मधले आहेत किंवा सिंगापूर एअरलाइन्स मधले आहेत किंवा स्पाइस जेट मधले आहेत.
अच्छा. हां.
आता स्पाइस जेट मधले सुद्धा आहेत, विस्तारामधले सुद्धा आहेत. हे ओरिजिनल एअर India चे कर्मचारी नाही आहेत.
अच्छा, कारण तुम्ही हे म्हणताय ना सर, हे अतिशय गंभीर आहे. कारण असं जर असेल आणि असं जर आहे, जर फॅक्ट चेकिंगच्या माध्यमातून हे सगळं समोर आलं तर नक्कीच एवढी मोठी जबाबदारी करण्याची, जबाबदारीची कामं करण्यासाठी त्या फील्डमधली, त्या गोष्टींमधली, क्षेत्रामधली तज्ज्ञ व्यक्ती लागतात आणि जर तीच उपलब्ध नसतील तर असे अपघात घडणं किंवा असे ह्युमन एरर होणं आहेच.
येस, आतापर्यंत एअर India चे कर्मचारी जे करत होते ते सॉलिड एक्सपिरियन्सवाले होते आणि त्यांच्यातून आता तुम्हीच बघताय की जे मेंटेनन्स आधी होत होतं आणि आता होत आहे याच्यामध्ये डिफरन्स आहेच ना. आता सगळे एकत्र स्नॅक का यायला लागले किंवा ऍक्सिडेंट व्हायला लागले, याला काहीतरी कारण असेल की नाही? कारण मेंटेनन्स चेंज झालेलं आहे, पूर्वीचं मेंटेनन्स आता होत नाहीये, हे पण एक कारण होऊ शकेल. आणि आता टाटा ही मॅनेजमेंट सुद्धा वेगळ्या प्रकारची झालेली आहे, पूर्वीसारखं एअर India चं मॅनेजमेंट नाही आहे इथे, त्याच्यामुळे क्वालिटीमध्ये डिफरन्स येतोय असं वाटतं मला.
अच्छा सर, जी तुम्ही कारणं ऑब्झर्व करताय, कुठली मुख्य कारणं असतील? कारण कर्मचाऱ्यांची आणि तेही निष्णात कर्मचाऱ्यांची नियुक्ती असणं त्या त्या क्षेत्रामध्ये आणि तेही एव्हिएशनसारख्या सेक्टरमध्ये फार महत्त्वाचं आहे आणि याकडे जर दुर्लक्ष होत असेल आणि तेही टाटासारख्या समूहानं टेक ओव्हर केल्यानंतर तर कदाचित हे एक अतिशय गंभीर आहे आणि पुढे याचे आणखी गंभीर परिणाम होऊ शकतात. आधीच एक परिणाम आपण अहमदाबाद दुर्घटनेच्या बाबतीत बघितलेला आहे.
अहमदाबाद.
काय सांगाल?
मला असं वाटतंय की मॅनेजमेंट चेंज झाल्यामुळे कदाचित आता त्यांच्याकडे डिफरंट एअरलाईन्स होते, विस्तारा होतं, त्याच्यानंतर स्पाइसजेट आहे आणि आता टाटाचे एअरलाईन, हे तीन ग्रुप वेगवेगळे आहेत आणि त्यांच्यामुळे ऑफिस पॉलिटिक्सचं काहीतरी असणारच ना, तर हा एक इश्यू असेल. आणि दुसरं मेंटेनन्स जे एअर India आधी करत होतं ते एअर India चं मेंटेनन्स त्यांनी काढून घेतलं आणि दुसऱ्या कंपनींना दिलंय, किंवा स्वतःचे जे माणसं भरलेले आहेत ती जास्त एक्सपिरियन्स नाही आहेत, अंडर एक्सपिरियन्स माणसं मेंटेनन्स करतायत किंवा बाहेरच्या कंट्रीमध्ये पाठवतायत, त्यांच्या मेंटेनन्समध्ये डाऊट येणारच आहे ना की असं का होत आहे मग.
सर, मला काही विशिष्ट आठवणी सांगाल का, की जेव्हा तुम्ही एअर India मध्ये कार्यरत होता आणि जेव्हा तुम्ही हे सगळं सर्वेक्षण करायचात सुरक्षेच्या दृष्टीने सगळ्यात म्हणजे फ्लाईट टेक ऑफच्या आधी ह्या सगळ्यांचं चेकिंग जेव्हा तुमच्याद्वारे केलं जायचं तर तुम्ही काय करायचात आणि आता तुम्ही यानंतर एअर India मध्ये कार्यरत असणाऱ्या कोणाशी तुमची ओळख आहे का? ते आता काय कशा प्रकारचं चेक इन केलं जात आहे याबाबत तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही, आता माझे काही कलिग्स आहेत, मी रिटायर होऊन 5 ते 6 वर्ष झालेले आहेत, तरी सुद्धा माझे कलिग्स तिथे आहेत, पण एवढे कॉन्टॅक्ट्स नाही आहेत की मला बाकीच्या सगळ्या गोष्टी माहिती पडतील. तर एवढे क्लोजनेस नाही आहे आणि कोणीही असं सिक्रेटली सांगत नाही. आणि मुळात म्हणजे काय की या एअरक्राफ्टचे मेंटेनन्स आता एअर India इंजिनिअरिंग करतच नाहीये, त्याच्यामुळे त्याच्या ऍक्सिडेंट बद्दल आम्हाला काहीच माहिती पडत नाहीये. ओके, थोडंफार इन्क्वायरी कशी होते, DGCA कसे रेग्युलेशन करतात, DGCA केवढे स्ट्रिक्ट असतात आणि एखादी मिस्टेक झाली तर त्याची इन्क्वायरी कमिटी बसते. आणखीन आमच्याकडे जे लायसन्स असतात त्याची सस्पेन्शन होतं, करिअर सस्पेन्शन होतं. या सगळ्या गोष्टीचा धाक असतो. त्याच्यामुळे कोणी सुद्धा असं इलिगल प्रॅक्टिस किंवा माल प्रॅक्टिस करायला जाणं म्हणजे डेअरिंग करणार नाही. आणि आम्ही जेव्हा डिपार्चरला असतो किंवा अरायवलला असतो तर आम्ही कंटिन्युअसली मॉनिटर करत असतो आणि डिपार्चरला व्हेरी हार्ड वर्किंग सारखं डिपार्चर जाईपर्यंत आम्ही तिकडे उभे असतो. आणि समजा एखादा स्नॅग आला की जो जास्त मोठा असेल तर एअर India चे एकच नाही तर एक डिपार्चरला माणूस असेल तर बाकीचे सगळेजण सपोर्ट करायला नेहमी तयार असतात आणि ग्रुपच्या ग्रुप त्या एअरक्राफ्टवरती येऊन उभा राहायचा आणि मग सगळ्यांनी मिळून आम्ही तो स्नॅक्स किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करायचो. आणि ती जी युनिटी होती किंवा जे कल्चर होतं एअर India चं काम करायचं, कोणी सुद्धा एअरक्राफ्टसाठी काही सुद्धा करायला तयार असायचं. आणि ही जी गोष्ट आहे ही सगळ्यात मोठी आहे. आणि ज्या वेळेला एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, एअरक्राफ्ट टाइमवरती जातो, ऑन टाइम परफॉर्मन्स आमचा तर रेग्युलर होतो आणि ते जर झालं तर आम्हाला जो आनंद मिळत होता तो इम्पॉर्टंट आहे ना. आणि त्याच्यामध्ये पण एअरवर्दीनेस जे आहे ते एअरवर्दीनेस आम्ही कधीच मिस करत नव्हतो आणि रेग्युलेटिंग अथॉरिटीचे जे नियम आहेत ते नेहमीच पाळत होतो.
नक्कीच. विजय जैतापकर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या खरं तर बोलण्यातून लक्षात आले की तुम्ही होता, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तुमच्या या विश्लेषणामध्ये एक गोष्ट मला निकषाने जाणवते, प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आधी सगळे इंजिनियर्स जे होते ते अतिशय निष्णात होते, त्या त्या विषयातले तज्ज्ञ होते. मात्र आता जेव्हापासून मॅनेजमेंट चेंज झाली आहे, बदलली आहे, तेव्हापासून या सगळ्या घटना घडायला सुरुवात झालेली आहे. आणि खरं तर हे असं जर सगळं होत असेल तर नक्कीच कुठेतरी प्रवाशांसाठी सुद्धा हे अत्यंत धोकादायक आहे, डेंजरस आहे.
नाही, मी हे एकटाच बोलत नाहीये, DGCAने पण भरपूर साऱ्या नोटीस त्यांना दिल्या असं मी ऐकलंय. शिवाय बाकीचे जे एक्सपर्ट्स आहेत, सेफ्टी रिलेटेड एक्सपर्ट आहेत, कॅबिन क्रूचे एक्सपर्ट आहेत किंवा ऑपरेशनचे एक्सपर्ट, कॅप्टन्स वगैरे, ते सुद्धा हेच बोलतायत.
नक्कीच. पण सर मला एक सांगा की आता तुम्ही जर म्हणताय की मनुष्यबळात किंवा निष्णात नसलेलं मनुष्यबळ हे कदाचित यामागचं कारण असू शकतं, तर मग का एवढ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर सध्याच्या घडीला जे व्यवस्थापन आहे एअर India मध्ये त्यांनी लक्ष दिलं नाही किंवा त्यांची इच्छा तशी नाही आहे का लक्ष देण्याची?
कारण मुळात काय आहे की ही टाटाची मॅनेजमेंट आहे. टाटाची मॅनेजमेंट आता तुम्हाला माहितीच आहे की हे एव्हिएशन फील्डमध्ये मला वाटतं तर नवीनच आहे. जसा एअर India चा एक्सपिरियन्स आहे 40 ते 25 50 वर्ष एअर India त्या ऑपरेशनमध्ये होती, तसं टाटाचा एक्सपिरियन्स इथे नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचं मॅनेजमेंटचे जे माणसं आलेली आहेत ती पण एवढी निष्णात म्हणजे एक्सपिरियन्स माणसं तिथे नाही आहेत. तर त्याच्यामुळे कदाचित हा मोठा फरक असू शकतो ना.
नक्कीच. सर, जेव्हा ही अहमदाबादची दुर्घटना घडली तेव्हासुद्धा आपण खरं तर बोललो होतो आणि तेव्हासुद्धा तुम्ही हेच म्हटलं होतं की खरं तर हा अपघात कसा घडला, खरं तर rarest of the rare case असा आहे असं तुम्ही म्हणाला होतात. पण त्यानंतर आपण जो पाहतोय की हाँगकाँगची फ्लाईट, परत मग अहमदाबादची, लंडनची फ्लाईट पुन्हा एकदा कॅन्सल झाली या अपघातानंतर आणि आता अहमदाबादच्या हाँगकाँगच्या फ्लाईटमध्ये बिघाड झाला होता. तर टेक ऑफ नंतर हा बिघाड झाल्याचं कळलं आणि सुदैवानं प्रसंगावधानामुळे पायलटच्या हे विमान पुन्हा तिथे लँड करण्यात आलं, परत रिटर्न गेलं हे विमान. पण अशा प्रकारे जर वारंवार होत राहिलं तर हे नक्कीच एव्हिएशन इंडस्ट्रीमधलं एक आघाडीचं नाव म्हणून एअर India साठी धोकादायक आहे.
येस, या सगळ्यात मोठं जे ऍक्सिडेंट झालं त्याच्यामुळे एअर India च्या ब्रँड नेमला तर धक्का पोचलेलाच आहे ऑलरेडी. आणि परत ह्या गोष्टी वारंवार होत असेल, जसं मी पहिल्यांदा पण बोललो की ह्या गोष्टी वारंवार होत आहेत कारण की एव्हरीबडी is alert नाव. थोडंफार जरी इश्यू असेल तरी ते कोणतीही रिस्क घेणार नाहीत आणि बेटर टू रिटर्न बॅक किंवा टर्न बॅक करायचं ऑप्शन निवडतील. आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता वारंवार होत राहतील कारण हा हॉट इश्यू झालेला आहे सध्या.
विजय सर, तुम्हाला थोडंसं थांबवते कारण आता आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत अमिताभ पावडे. अमिताभ पावडे हे एक्स CEO आहेत एअर India चे. अमिताभ सर, तुमचं मनापासून स्वागत आहे जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. अमिताभ सर, खरं तर आपण हा जो विषय चर्चेत आणतोय तर अतिशय गंभीर आहे. खरं तर अहमदाबादची ही जी घटना आणि त्यानंतर एकामागोमाग एक आपण पाहतोय की ही एरर्सची सिरीज आहे एअर India च्या फ्लाईट्सच्या बाबतीत. तर काय प्रतिक्रिया आहे तुमची, कारण तुम्ही CEO पदावर काम केलेलं आहे एअर India मध्ये आणि त्यामुळे तुम्हाला तेव्हाचं मॅनेजमेंट आणि तेव्हा सगळं चालणारं काम आणि आत्ता टाटाने टेक ओव्हर केल्यानंतर चाललेलं काम या सगळ्याची कल्पना तुम्हाला असेल चांगलीच. काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
मी थोडं करेक्शन करू इच्छितो तुमच्या परवानगीने.
नक्कीच.
मी प्रोजेक्ट मॅनेजर होतो एअरपोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ India ला आणि अहमदाबादचं जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते 26 जानेवारी 1992 साली ऑपरेट झालेलं आहे आणि ते त्याच्यासाठी लागणारं सगळे जे इंटरनॅशनल टर्मिनल बिल्डिंग पासून डॉपलर व्हीओआर वगैरे ते मी इन्स्टॉल केलेले आहेत तिथे.
अच्छा.
आणि या संदर्भात जर जे काही क्रॅश बद्दल बोलायचं तर CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि digital flight data recorder DFDR जे आहे ते जोपर्यंत उलगडत नाही तोपर्यंत क्रॅश बद्दल बोलू नये. मात्र ग्राउंड रियालिटीज ज्या आहेत त्या आपण नाकारता कामा नये. सर्वप्रथम मला एका बाबीकडे लक्ष वेधू इच्छितो मी की DGCAच्या जवळजवळ 1692 जागा आहेत, त्यातल्या 814 जागा खाली आहेत. म्हणजे जवळजवळ 48% Director General of Civil Aviation, ज्याची जबाबदारी असते प्रत्येक फ्लाईट सेफ्टीची, ते त्याच्यातल्या 48% जागा खाली आहेत. तसेच एअरपोर्ट्स अथॉरिटी ऑफ India चे ज्या डिपार्टमेंटमध्ये मी काम करतो, तो जवळजवळ 17% जागा खाली आहेत. आणि त्यामुळे ही सिस्टम्स कशा वर्क करत असतील, अर्ध्या जागा जर खाली असतील तर काय कशा पद्धतीने काम करत असेल. आणि एअर India बद्दल काय बोलायचं, एअर India च्या म्हणजे कधी AC बंद, कधी अर्ध्या रस्त्यात याचे लगेजचे दरवाजे उघडून लोकांच्या अंगावर बॅगेजेस पडणं, हे स्वतः अनुभवलेलं आहे मी मागच्या वर्षी शिकागो फ्लाईटमध्ये. तर या गोष्टी कुठेतरी रेग्युलेट करण्याची गरज आहे, कोणीतरी या जबाबदारी स्वीकारायला हवी, कारण की NDTV प्रॉफिटनी याच्याबद्दल क्लिअरली दिलेलं आहे की एअर India च्या गेल्या काही दिवसांमध्ये प्रचंड मोठे फाईन्स आणि वॉर्निंग्स देण्यात आलेलं होते DGCA कडनं. पण मात्र या सगळ्या वॉर्निंग्सचं नेमकं पुढे होतं काय, त्याला किती त्याला इम्पॉर्टन्स दिलं जातं, कारण की ह्या लोकांच्या जीवाशी खेळण्याच्या गोष्टी आहेत. इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशननी जवळजवळ 19 अनेक्स्चर्स दिलेली आहेत, ज्याच्यात जसे स्टँडर्ड ऑपरेशनल प्रॅक्टिसेस म्हणतात युजली, पण आम्ही एव्हिएशन मध्ये त्याला स्टँडर्ड अँड रिकमेंडेड प्रॅक्टिसेस या इकाओच्या 19 व्हॉल्यूम मध्ये दिलेले आहेत. आणि या व्हॉल्युम्स मधनं जवळजवळ 12,000 SARP म्हणजे स्टँडर्ड अँड रिकमेंडेड प्रॅक्टिसेस दिलेले आहेत, त्या स्क्रुपलसली फॉलो करण्याची गरज नेहमी असते. आता अर्ध्या स्टाफनी म्हणजे एका पायाने लंगडं असं आहे असं DGCA धरून चाला की दोन पायांपैकी एक पाय नाही, म्हणजे 50% त्याचा जो स्टाफ नसेल तर ते नेमकं इम्प्लिमेंट काय करणार, नोटिसेस काय देणार आणि त्याच्यावर अंमलबजावणी नेमकी काय होते. कारण की आजच्या घटकेला तुम्ही नुसतं एव्हिएशनच नाही तर कुठेतरी लोकल मधनही लोक पडून मरतायत, कुठे पुला, आणि nobody is accountable for that.
अगदी अगदी.
Let's make somebody accountable and answerable to this questions.
नक्की. पण सर, हा जो अहमदाबादचा जो विमान अपघात झाला त्यानंतर प्रकर्षानं हे जे बोईंग ड्रीमलायनर सिरीज आहे या विमानाबद्दल प्रचंड तक्रारी खरं तर आधी पण येत होत्या, आधीसुद्धा विरोध होता खरं तर बोईंग ड्रीमलायनरच्या खरेदीला, पण कुठेतरी हे असं होणार आहे किंवा कदाचित अपघातांची मालिका वाढू शकेल किंवा वाढेल याची कुठेतरी कुणकुण लागली होती किंवा ही शक्यता वर्तवण्यात येत होती तेव्हासुद्धा, आणि म्हणून या विमानांना विरोध होता आणि तो विरोध डावलून परत जेव्हा या विमानांची खरेदी करण्यात आली तेव्हा कुठेतरी हा विमान खरेदीचा निर्णय चुकला असं आपल्याला म्हणता येईल का?
याचं उत्तर खरं सांगायचं म्हणजे US सिनेटमधनं मिळेल तुम्हाला, कारण की यांचे जे व्हिसल ब्लोअर्स होते ज्यांनी बोईंग कंपनीमध्ये काम केलेलं आहे, एरोनॉटिकल इंजिनियर सॅम सोहेलपूर आणि एडी पियर्सन, हे दोन्ही व्हिसल ब्लोअर्सने क्लिअर कट म्हटलेलं होतं की विथ टाइम, वेळेबरोबर या एअरक्राफ्टचा परफॉर्मन्स कसा होणार आहे हे देव सुद्धा सांगू शकत नाही, कारण की याच्यात काही जे काही मेकिंगमध्ये ज्या काही कमी ठेवलेले आहेत त्याच्याबद्दल म्हणजे it is on the net, नेटफ्लिक्सवर याच्यावर डॉक्युमेंटरी देखील आहे. आणि असं असताना देखील ड्रीम लायनरचा आग्रह का केला गेला, कुठेतरी कोणी रिकमेंड केलं, कारण की इतक्या लाऊडली जर कोणी व्हिसल ब्लोअर म्हणत असेल की या एअरक्राफ्टमध्ये धोका होऊ शकतो तर ऑफकोर्स याच्याबद्दल सतर्कता म्हणजे ईडीनी त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं किंवा सेंट्रल व्हिजिलन्सनी तरी लक्ष द्यायला होतं.
नक्कीच. खरं तर अमिताभ सर, खरं तर मघाशी मी तुमच्या नावाचा उल्लेख, डेझिग्नेशनचा उल्लेख चुकीचा केला, याबद्दल तुमची खरंच क्षमा मागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं तर आणखी याबाबतीत प्रश्न खूप आहे, पण आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, त्याच्यामुळे आपण या कार्यक्रमात ही चर्चा सध्या इथे थांबतोय. मात्र विजय जैतापकर आपले सुद्धा आभार आणि अमिताभ सर आपले सुद्धा आभार, आपण सुद्धा जय महाराष्ट्राशी जोडले गेलात आणि या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल. तर यानंतर आपण या चर्चेमध्ये इथेच थांबतोय. मात्र जय महाराष्ट्रावर बातम्यांचा ओघ सुरू राहील. पाहत राहा Jai Maharashtra News, थेट अचूक बिनधास्त.